जय जिजाऊ जय शिवराय जय शंभूराजे गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष सात फेब्रुवारी इसवी सन सोळाशे अठ्ठावन्न भोरप किल्ल्यावर मराठा सैन्याने हल्ला करून स्वराज्यात आणला तळ कोकण व घाटमाथा या दरम्यान असलेला भोरप हा किल्ला विजापूरच्या ताब्यात होता त्यामुळे घाटमाथावर लक्ष ठेवण्यासाठी शिवरायांनी सैन्य पाठवून भोरप किल्ला आणि जवळपासचा मुलग सुद्धा जिंकून स्वराज्यात परत आणला सुधागड म्हणजे भोरप संस्थानाचे वैभव सुधागड किल्ल्यास पूर्वी भोरपगड असेही म्हणत असत शिवछत्रपतींचा पदस्पर्श त्या गडाला झाला आणि त्याचे नाव सुधागड ठेवले गेले स्वराज्याच्या राजधानीसाठी रायगड आधी भोरपगड म्हणजे आताचा सुधागड किल्ल्याचा विचार करण्यात आला होता नारो मुकुंद यांनी शिवाजी महाराजांना राजधानीसाठी हा किल्ला सुचवला होता शिवाजी महाराजांना राजधानीसाठी रायगड किल्ला योग्य वाटला विजापूरकरांच्या ताब्यातील किल्ले भोरप मराठ्यांनी स्वराज्यात परत आणला तळ कोकण व घाटमाता या दरम्यान या किल्ल्यावर लक्ष ठेवण्यासाठी हा किल्ला उत्तम होता त्या काळी या गडावर सातशे गडकऱ्यांचा राबत होते रायगडाचा महादरवाशा आहे सुधागडाला महा सुधा लाभलेली अभेद्य तटबंदी गडावरील विशाल असंख्य टाक तसेच भौगोलिकदृष्ट्या असलेले महत्व यामुळे सुधागड हा बळकट किल्ला म्हणून गणला जातो हा किल्ला म्हणजे कोकणात उतरणाऱ्या सवाशणीच्या घाटाचा पहारे करीस असे याचे वर्णन केले जाते सात फेब्रुवारी इसवी सन सोळाशे पंच्याऐंशी मराठ्यांनी धरणगाव शहर लुटून अनेक घरांना आगी लावल्या मराठ्यांनी यावेळी इंग्रजांच्या वखारीही जाळली ही, ही बातमी समजतात औरंगजेबाने आपले सरदार धरणगावला पाठवले दोन्ही सैन्यात सात फेब्रुवारी सोळाशे पंच्या पंच्याऐंशी ला चकमकी उडाल्या सात फेब्रुवारी इसवी सन सोळाशे अठ्याऐंशी आलमगीर औरंगजेबाने गोवळकोंड्याच्या किल्ल्यास वेढा दिला होता गोवळकुंड्याच्या किल्ल्यातून सतत तोफांचा सा मारा चालू होता त्यामुळे मोगल सैन्यांची दररोज जीवितहानी होत होती मृत्यू पडलेल्या सैनिकांची व जखमी सैनिकांची आकडेवारी रोज वाढत होती गोवळकुंड्याच्या किल्ल्याच्या संरक्षणाची व्यवस्था म्हणून खोल खंदक खोदण्यात खोड़, आले होते त्यामुळे मोगली सैन्य पुढे सरकू शकत नव्हते तीन महिने वेढा चालवून देखील मोगल सैन्यास अपेक्षित यश मिळत नव्हते सात फेब्रुवारी इसवी सन सोळाशे अठ्ठ्याण्णव किल्ला जिंजे बाराशे चाळीस मध्ये कृष्णगिरीचा किल्ला कृष्णकोण या राजाच्या राजवटीत बांधला गेला अठराशे तेराशे त्र्याऐंशी ते सतराशे ऐंशी या कालखंडात जिंजीवर विजयनगर नायक मराठा मुघल नवाब फ्रेंच व इंग्रज अशा अनेक राजवटी नांदल्या या विविध राजवटीत या किल्ल्यांचा विस्तार झाला या नऊ किलोमीटरच्या परिघातील किल्ल्यात आज कल्याण महाल वेणुगोपाळ व्यंकटरमणा पट्टाभिरामा मंदिरे सादत उल्लाह खान मशीद प्रचंड मोठे धान्य सुंदर तलाव असे बरेच काही पाहण्यासारखे आहे शिवाजी महाराजांनी वेळी हा दुर्ग नासिर या किल्लेदाराकडून जिंकून घेतला व त्यास नावे दिली शारंगगर गडवगर गर्वगड गर, मदोन्मदगड गर, हा गड जिंकून घेण्यामागची दूरदृष्टी मात्र भविष्यात कामी आली सोळाशे मध्ये मुघलांनी रायगडाला जेव्हा वेढा घातल्यावर राजाराम महाराज निसटले दक्षिणेतील जिंजी किल्ल्याने त्यांना आश्रय दिला जुल्फिकार खान नूर नुसरत जंग या मुघल सरदाराने अखेर जिंजीला वेढा घातला धनाजी जाधव हा मराठा वीर बाहेरून गनिमी हल्ले करत होता पण वेडा काही ढिला पडत नव्हता राजाराम महाराजांनी स्वतःची सुटका करून घेतली यानंतर चिडलेल्या मुघलांनी जिंजीवर निकराचा हल्ला चढविला शिधा सामुग्री संपल्यामुळे मराठ्यांना शरणागतीशिवाय पर्याय उरला नाही सात फेब्रुवारी सोळाशे रोजी मुघल फौजांनी हा गड आपल्या ताब्यात घेतला सात फेब्रुवारी इसवी सन सतराशे पस्तीस सुभेराव मल्हार होळकरांनी खाली दौरान हा मुघल सेनापतीकडून बावीस लाख रुपये वसूल केले आणि बादशहाकडून पन्नास लाख रुपये मिळून सरकारात जमा केले सात फेब्रुवारी इसवी सन सतराशे एकाहत्तर दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा दिनांक सात फेब्रुवारी इसवी सन सतराशे एकाहत्तर रोजी मराठी फौजा दिल्लीच्या वेशीवर उभ्या ठाकल्या महादजी शिंदेनी शहा आलम बादशाह बादशाहची दिल्लीत वाही फिरवली आणि झाबेता खानाकडून दिल्लीचा ताबा मिळवा त्याने रितसर ताबा देण्यास नकार दिल्याने महादजींनी पानशांना तोफा डागण्यास संमती देताच पानशांनी तोफांच्या माऱ्याने दिल्ली अक्षरशः सोडली झाबेदा खान आणि त्याच्या सैन्याच्या या प्रलयापुढे निभाव लागला नाही मराठी सैन्याच्या उरात पानिपताचे शल्य दशकभर टोचत असल्याने मराठ्यांच्या पराक्रमाला पारावर उरला नव्हता दरम्यानच्या काळात उत्तर हिंदुस्थानात मराठ्यांनी मराठी शौर्याचा तमाशा दाखवत जेथे तेथे भगवे उभारले होतेच दिल्लीत दिल्लीच तेवढी यात बाकी होती सात फेब्रुवारी कोल्हापूरचे सरदार बंधू यांचा एकाच लढाईत दौलतराव गायकवाड व विश्वासराव गायकवाड हे बंधू शत्रूशी लढा देताना धाना पडले कोल्हापूरचे छत्रपती शिवाजी महाराजांनी या निष्ठावंत गायकवाड बंधूंचे स्मारक बांधले हे स्मारक आजही आपल्याला पन्हाळगडावर पाहावयास मिळते